श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर बघा, आपल्याकडे जर स्वामींची मूर्ती असेल तर आपण त्या मूर्तीचा अभिषेक करत असतो बऱ्याच वेळेला. गुरुपौर्णिमा, गुरुवार, नुसतं पौर्णिमेला किंवा अमावस्येला बऱ्याच असे ठराविक असे सण उत्सव असतात, त्या दिवशी आपण स्वामींचा अभिषेक छान प्रकारे करायचा असतो. तर पुढीलप्रमाणे आपण अभिषेक खूप सोपी साधी पद्धत आहे, आपल्याला घरगुती पद्धतीने कसं करता येईल ते बघायचं आहे. तर हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं, त्यात दोन दाणे अक्षदा घालायचं. त्याच्या अगोदर देवाजवळ आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचं आहे व स्वामींना विनंती करायची आहे की स्वामी, आज गुरुवार आहे, पौर्णिमा आहे किंवा काय जे स्पेशल आपला उत्सव आहे आणि मी आज आपल्याला अभिषेक घालत आहे. स्वामी, माझी व माझ्या सर्व पूर्ण कुटुंबाची जबाबदारी आपली आहे, ही जबाबदारी स्वीकारा. आपली कृपादृष्टी सदैव तुम्ही माझ्यावर व माझ्या कुटुंबावर असू द्या, असं म्हणून हातात एवढं बोलायचं आणि हातातलं जे पाणी असतं ते ताम्हणामध्ये सोडायचं आहे व नमस्कार करायचा. एका ताम्हणामध्ये तुम्ही स्वामींची मूर्ती ठेवणे, अष्टगंध लावायचे, अक्षदा टाकायचे, धूप दीपाने ओवाळायचे, पळीने किंवा गळतीने गाईच्या दुधाचा किंवा शुद्ध पाण्याचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपल्याला पुढीलप्रमाणे मंत्र म्हणायचे आहे व पाण्याची अथवा दुधाची सतत स्वामींच्या मूर्तीवर धार चालू असायला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर त्यामध्ये आपल्याला थोडंसं स्वामींना हिना अत्तर, फूल, तुळशीपत्र टाकून अभिषेक करायचा आहे. तर आता आपल्याला पुढीलप्रमाणे मंत्र श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ, गणपती अथर्वशीर्ष एक वेळेला, पुरुष सूक्त एक वेळेला, पवन पवमान सूक्त एक वेळेला, स्त्री सूक्त एक वेळेला, असं सिद्ध मंगल स्तोत्र असेल आपल्याकडं तर ते देखील एक वेळेला म्हणायचं आहे. ज्यांना गुरुवारी अभिषेक करायचा आहे तर त्यांनी फक्त हे एक एक वेळेला पठण करायचं आणि ज्यांना गुरुवार सोडून दुसऱ्या दिवशी करायचं असेल इतर दिवशी तर ते अकरा सोळा वेळेस असं आपण पठण करू शकतो. मूर्त हे सर्व झाल्यानंतर स्वामींची पंचामृत दुधाने अभिषेक करून झाल्यानंतर स्वामींना शुद्ध पाण्याने स्वच्छ करायचे आणि स्वच्छ कापडाने स्वामींची मूर्ती पुसून घ्यायची आहे. स्वामींची मूर्ती देवघरातील सर्वात वरच्या पायरीवर वरच्या पायरीवर ठेवायची असते. स्वामींची मूर्ती जिथे आपण ठेवणार आहोत तिथे अगोदरच दोन दाणे अक्षदा घेऊन श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नम आसनार्थे अक्षदाम समर्पयामी असे बोलून अक्षदा त्या जागेवर ठेवायच्या व स्वामींच्या मूर्तीला वस्त्र परिधान करून त्या जागेवर मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. स्वामी मूर्तीला आपल्याला हिना अत्तर लावायचे. स्वामींच्या हाताला व चरणांना मूर्तीवर उजव्या हाताची मधील तीन बोटे ठेवून सुप्रतिष्ठिमस्तू असं म्हणायचं आहे. श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः अष्टगंध क विलेपनार्थे समर्पयामी असे बोलून स्वामींना अष्टगंध लावायचा आहे. श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः पुष्पम समर्पयामी असे बोलून स्वामींना पुष्प, तुलसी किंवा बिल्वपत्र जर आपल्याकडे असेल तर ते अर्पण करायचे. श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः धूपम आघ्रपयामी असे बोलून स्वामींना धूप दाखवायचे. श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः दीपम दर्पया दर्शयामी असे बोलून स्वामींना दीपाने ओवाळायचे आहे, म्हणजे दिव्याने. श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः नैवेद्यम समर्पयामी असे बोलून आपण जो नैवेद्य बनवला असेल तो स्वामींना आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. लक्षात ठेवा, स्वामी माऊलींना आपल्याला जेव्हा नैवेद्य दाखवायचा असतो, बनवायचा असतो, शुद्ध शाकाहारी असायला पाहिजे. म्हणजे त्यामध्ये दूध, भात, बुंदीचे, रव्याचे, बेसनाचे लाडू, पंचामृत, गूळ, शेंगदाणे, खीर, फळ इत्यादी काही असेल तरी चालेल. तर आपल्याला आता नैवेद्य कसं दाखवायचं हे बघूया. सर्वप्रथम आपल्याला देवघरासमोर पाण्याचा भरीव चौकोन तयार करून त्यावर नैवेद्याचे ताट ठेवायचे. नैवेद्यातील प्रत्येक अन्नपदार्थावर तुळशीचे पान ठेवायचे आहे. अगोदर पानाचे देठ महाराजांकडे होईल असे ठेवायचे, म्हणजे देठ जे असतं ते स्वामी महाराजांच्या मूर्तीकडे किंवा फोटोकडे जायला पाहिजे. प्रथम धूप व दीप नंतर हां प्रथम धूप व नंतर दीप तीन वेळा अर्धचंद्राकृती ओवाळायचे, म्हणजे गोल आपण जे सर्कलमध्ये ओवाळतो तसं नाही ओवाळायचे, तर अर्धचंद्राकृती ओवाळायचे. नंतर तुळशीपत्र पाण्यात बुडवून हातात घ्यायचे व नैवेद्यावर पाणी शिंपडायचे आपल्याला. त्यावेळी सत्यतवर्तन परिसिंचयामी असे म्हणावे. तेच तुळशीपत्र पुन्हा पाण्यात बुडवून नैवेद्याभोवती तीन वेळा पा पाणी फिरवायचं आणि गायत्री मंत्र म्हणायचा. नंतर तेच तुळशीपत्र पाण्यात बुडवायचं व सहा वेळेला खाली दिलेले मंत्र महाराजांना आपल्याला म्हणत नैवेद्य दाखवायचा आहे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाया स्वाहा असे म्हणून तुळशीपत्र स्वामींसमोर ठेवायचं व वरील कृती पुन्हा करून तुळशी दुसरे तुळशीपत्र पुन्हा वाहायचं. तर रोज सायं सकाळी सायंकाळी ताज्या अन्नाचा नैवेद्य स्वामींना दाखवून मगच प्रसाद म्हणून सर्वांनी ग्रहण करायचा आहे. त्यानंतर स्वामींची आरती करायची, प्रसाद सर्वांनी खायचं आणि न चुकता दररोज स्वामींची नित्यसेवा करायची आहे. स्वामींची नित्यसेवेमध्ये स्वामी स्तवन, श्री स्वामी समर्थ, अकरा माळ जप, श्री स्वामी चरित्र, सारामृत दररोज तीन अध्याय आपल्याला म्हणजे जर आठवड्यातून एकदा पूर्ण आपण पारायण करू शकतो, दररोज तीन अध्याय वाचू शकतो. अशा प्रकारे ही छोटीशी सेवा स्वामीचरणी मी अर्पण करते. व्हिडिओ जर थोडा जरी आवडला असेल, माहिती जर थोडी जरी आवडली असेल आपल्याला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.